नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. चला तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत हल्दवानी उत्तराखंड आणि बांगलादेशचा कालचा कांदा निर्यात रिपोर्ट. तर मित्रांनो, प्रथम आपण बघणार आहोत हल्दवानी येथील कांदा बाजार भाव. हल्दवानीला मित्रांनो काल इंदूरचा जो सुपर कांदा आहे हा 3800 रुपये, इंदूरचा ॲव्हरेज कांदा हा 3600 रुपये, इंदूरचा मीडियम कांदा हा 3400, नाशिकचा सुपर कांदा हा 4000 रुपये, नाशिकचा ॲव्हरेज कांदा हा 3800, नाशिकचा मीडियम कांदा हा 3500, नाशिकचा चोपडा कांदा हा 3000 रुपये. तसेच मित्रांनो पुण्याचा सुपर कांदा हा 4000, पुण्याचा ॲव्हरेज कांदा हा 3800, पुण्याचा मीडियम कांदा हा 3500, शहाजापूरचा सुपर कांदा हा 3800, शहाजापूरचा ॲव्हरेज कांदा हा 3600, शहाजापूरचा मीडियम कांदा हा 3300. तसेच मित्रांनो जोधपूर राजस्थानचा सुपर कांदा हा 3900 रुपये, जोधपूरचा ॲव्हरेज कांदा हा 3700. तर मित्रांनो जोधपूरचा जो मीडियम कांदा आहे हा 3300 रुपयापर्यंत काल हल्दवानी येथे गेलेला आहे. तसेच मित्रांनो आपण आता बघणार आहोत बांगलादेशचा कांदा निर्यात रिपोर्ट. मित्रांनो बांगलादेशला काल एकूण 56 वाहनांची निर्यात ही झालेली आहे आणि या 56 वाहनांना सुमारे 60 ते 65 रुपयादरम्यान कांदा निर्यातीला बाजारभाव मिळाला आहे. सर्वाधिक जो बाजारभाव आहे हा नाशिकच्या कांद्याला म्हणजे मित्रांनो 65 रुपयापर्यंत मिळाला आहे. तर मित्रांनो हे होते आजचे हल्दवानी येथील कांदा बाजारभाव तसेच बांगलादेशचा कांदा निर्यात रिपोर्ट. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.